हे बघा, आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं ना. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी घरी आहे आणि आज आम्ही बनवणार आहोत गावठी कोंबडीचं चिकन. तर ते आज चुलीवरची रेसिपी बघायला भेटेल तुम्हाला. कटिंग वगैरे करून झाले, घरचीच कोंबडी होती. बघा इकडे राख्या बारीक करतोय आता. अंडी होती आतमध्ये, कोंबडी होती ना,
तलाव.
तलांग होती तलांग. आणि हे अंडं आहे का? हे पोटात अंडं होतं. आता हे जरा बारीक करून घेऊ चिकन, कारण गावठी कोंबडीचं चिकन आहे, शिजायला थोडा टाईम लागतो आणि मोठे पीस नाही ठेवायचे आहेत आम्हाला, एकदम छोटे छोटे पीस ठेवायचे आहेत.
बघ बघ कापून का वाटतं काय तर.
तू फोडणी देणार आहेस की?
नाही नाही, आधे
हां,
हे कवाट्याचं आहे,
कवट आहे वय.
अंडा आहे ना?
कवटाचं आहे ते. हां, ठेवलं ठेवलं.
अच्छा,
तर उद्या उद्या ना सर परवाला झाला असता.
किती घातला आणखी अंडी?
चार असतील रातचं, ह्या कालच्या सकट आजच्या सकट पाच झाले.
5 अंडी घातला होती.
हे सहावं.
अच्छा.
उद्याला सर हे घातला एकाच वेळा घालतात उद्या.
आणि गावठी चिकन आहे ना, हे धुवून नाही घ्यायचं, त्याचं रक्त वगैरे त्यात सगळी सगळी चव येते. धुतल्यानंतर सगळी चव निघून जाते. धुणार वगैरे काहीच नाही, हे असंच डायरेक्टली फोडणीला देणार आहोत. तर चिकनसाठी आहे ना, हे इथे एक कोंबडीचं चिकन आहे आणि गावठी कोंबडीचं चिकन आहे. आणि इथे गोड्या मसाल्यामध्ये आजचं चिकन होणार आहे. बघा, गोडा मसाला आपला पाहिजे तेवढा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि फोडणीसाठी घेतलेले लसूण आणि चिकन मसाला थोडा ॲड करायचा त्यामध्ये. बाकीचे हे घरचे मसाले आहेत, हळद, लाल मसाला आणि थोडा गरम मसाला. बाकी बस एवढंच आहे आजचा जो पण बेत होणार आहे आज. ह्या आपला घरगुती वाटण केलेला, पाट्यावर वाटलेला मसाला आहे, याच्यामध्ये आजचं चिकन होणार आहे. आणि ते पण चुलीवरती, चूल पण चांगली पेटले. ह्या टोपामध्ये घालायचं आहे. चला टोप तापायला ठेवूया आणि पुढचा प्रोसेस चालू करू. एवढा मोठा टोप आहे, टोप ठेवूया तापायला. तो तर लय पेटला आहे खालचा. आणि आज खास करून मी माझ्या हातची रेसिपी बनवणार आहे. आपला टोप तापला आहे, तेल टाकून घेऊया. तेल तापलं आहे, लसूण टाकून घेऊया. आणि त्यामध्ये आपला हा गावठी मसाला वाटण केलेला गोडा मसाला तो टाकायचा आहे.
गावठी मसाल्याची एक वेगळीच चव येते चांगली. थोडा फ्राय करूया तेलामध्ये. तर त्यामध्ये ॲड करायची आता हळद. मसाला जास्त फ्राय करायची पण काही गरज नाही, कारण आपण मसाल्याला भाजलेला आहे. त्यामध्ये हे लाल तिखट 2 चम्मच तिखट टाकू, कारण जास्त तिखट पण नाही करायचे. थोडा गरम मसाला आणि त्यामध्ये टाकायचा आहे हा चिकन मसाला. आणि जरा मसाला जरा भाजून घेऊ, जरा तेल सुटलं पाहिजे. जवळ आणि जरा काय नाही. बघा मसाला चांगला भाजला आहे, हे बघा चांगला फ्राय झाला आहे मसाला. आता ह्याच्यामध्ये आहे ना चिकन टाकून घेऊया. गावठी चिकनचं आहे ना मेन हे रक्त वगैरे असतं ना, त्याची अजून टेस्ट येते चिकनला. आणि शिजायला थोडा टाईम जाणार, पण पहिल्यांदा हे आपण वाफेवरती करून घेणार आहोत. फक्त वाफेवरती पहिल्यांदा शिजवून घेऊ. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. थोडं मीठ टाकल्यानंतर ना थोडं झाकण मारून ठेवू, असंच वाफेवरती जरा बॉईल होऊ दे त्याला. त्यानंतर मग पाणी वगैरे ॲड करू. त्याच्यावरती ना झाकण मारून ठेवूया आणि वरती झाकणामध्ये पाणी ठेवू.
आता हेच पाणी गरम झालं ना त्यानंतर मग त्यामध्ये टाकू आपण. आणि खालती इस्तो थोडा बारीक ठेवू इस्तो.
या या कोणी गेला
काय आणलाय? शिमग्यातला खाऊ. ते मोठं फोड जरा.
कुठं झाला इकडचा?
चांगलं आहे. हे गाठी चांगल्या लागतात खायला शिमग्यातल्या, शिमग्यातली प्रसादी.
कुणी?
एवढं गरम होतंय.
हा
शिमग्यात ना प्रसादी भेटते खाऊ.
काय?
मग आपण इथे घेऊन आले खायला.
चपाती भाजते की भाकरी भाजते?
तर पाणी तापलंय, भानशिरून आहे ना उतरवून घ्या. हे बघा, आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं ना त्याला अजून चांगली तर्री येईल. आणि गरम पाणी असल्यामुळे आहे ना ते लगेच तसं चिकनची टेस्ट आहे ना चेंज होत नाही. हे बघा, अजून तसंच परत एकदा झाकून ठेवू आणि थोडं वरती ह्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवून देऊ. हे बघा चिकन रेडी झालं आहे एक नंबर असं. आणि चांगली तरी पण आले, नॉर्मली पाणी पण आहे, सुकं पण नाही झालं एवढं, थोडं अंगासरशी असं पाणी आहे थोडं. तर मस्तपैकी चिकन झालेलं आहे. चिकन तर शिजलं आहे आणि एक नंबर झालं आहे चिकन. गावठी चिकन आहे ना खायला खूप छान लागतं, थोडं असं चामट लागतं. बऱ्याच वेळा खायला बॉयलरमध्ये आणि ह्या चिकनमध्ये खूप फरक आहे. बॉयलर आहे ते एवढं काय नाही, नॉर्मली सॉफ्ट असतं, पण गावठी चिकन आहे ना एकदम थोडंसं कडक टाईप, हड्डी वगैरे खायला खूप छान लागते. आज मी खास रेसिपी केली चुलीवरची, मस्त झाली. थोडं थोडं आम्ही जेवायला वगैरे बसू. चला हा व्हिडिओ आजचा ह्या रेसिपीचा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.